सरकारच्या असंवेदनशीलतेचा कळस! वाशिम येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी असलेल्या पोलिसांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागला. राज्यातील पोलिसांच्या घशाला शोष पडेपर्यंत त्यांचे हाल करणाऱ्या सरकारमध्ये माणुसकीसुद्धा जिवंत राहिलेली नाही. सरकारला शामियानांवर कोट्यवधी रुपये खर्च करता येतात, परंतु पोलिसांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करता आली नाही. बाहेर जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त मागविण्यात आलेला होता. परंतु साधे पिण्याचे पाणी प्रशासनाकडून उपलब्ध करून देता आले नाही याचे दुःख पोलिसांच्या मनात जाणवले. पोलीस हा सुद्धा एक माणूस आहे आणि त्यालाही तहान भूक लागते, हे या कार्यक्रमाच्या आयोजकांना माहीत नाही का? या घटनेमुळे पोलीस दलात प्रचंड नाराजी असून दिवसरात्र झटणाऱ्या पोलिसांना कोणी वाली चुरला नसल्याची खंत काहींनी व्यक्त केली.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.